अनिकेत आणि त्याचे वडील यांचे 8 वर्षापूर्वी वयाचं गुणोत्तर 1:5 होते. 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3:7 होईल, तर अनिकेतचे आज वय किती? आता 8 वर्षापूर्वी अनिकेत आणि वडील यांच्या वयांचं गुणोत्तर 1:5, म्हणजे अनिकेतचं वय एक पट घेतलं तर वडिलांचं 5 पट घ्यावं लागेल. हे आजपासून घेतलं. आता आजपासून 8 वर्षानंतर त्यांच्या वयांचं गुणोत्तर 3:7 होईल, म्हणजे या ठिकाणी अनिकेतचं 3 घेतलं तर वडिलांचं 7 घ्यावं लागेल. गुणोत्तर हे 8 आणि 8 16 वर्षांनी मिळालं, म्हणून काय करायचं, हे 8 आणि 8 हे 16ने या दोघांना गुणायचं. मग 16 7 112, 16 त्रिक 48 आणि तिरपा गुणाकार करायचा, 7 1 7 आणि 5 त्रिक 15, 15 मधले हे 7 1 7 वजा करायचे. मग 112 मधून हे 48 आपल्याला वजा करायचे आहेत. म्हणजे ह्या 8ने काय करायचं, 64 या संख्येला भाग द्यायचा, 8 8 64. 8 वर्षापूर्वी आपल्याला अनिकेतचं वय काय मिळणार आहे, 1 गुणिले 8, 8 1 8. आजचे अनिकेतचे वय त्याच्यामध्ये 8 प्लस करायचे, 8 आणि 8 16. आणि मग असं म्हणता येईल की अनिकेतचे आजचे वय 16 वर्ष आहे. याच्यासारखाच आणखी एक प्रश्न बघूया आपण. काय, 10 वर्षापूर्वी मुलगा व वडील यांच्या वयांचे गुणोत्तर 1:6 होते. 10 वर्षानंतर ते 1:2 होईल, तर त्यांची आजची वय किती? 10 वर्षापूर्वी मुलगा व वडील यांच्या वयाचं गुणोत्तर 1:6 होतं, म्हणजे मुलगा 1 आणि वडिलांचं वय तर 6. आता आजपासून 10 वर्षानंतर ते गुणोत्तर काय होणार आहे, 1:2. परंतु हे 10 वर्षापूर्वी आजपासून हे 10 वर्षानंतर हे 1:2 होणार आहे. मग आपल्याला हे 20 जे आहेत, 20 वर्ष, या 20 ने काय करायचं, या दोघाला गुणायचं, 20 दुने 40 आणि 20 1 20 यांची वजाबाकी करायची. आणि नेहमीप्रमाणे काय करणार आपण, यांचा तिरपा गुणाकार, 6 1 6 आणि बे 1 बे. म्हणजे या ठिकाणी काय करायचं, आता 40 मधले 20 वजा करायचे. 40 मधले 20 जर वजा केले तर काय होईल, इथं 20 होईल. आणि 6 मधले 2 वजा केल्यावर काय राहील, इथं 4 राहील. आता ह्या 4 ने काय करायचं, 20 ला भाग द्यायचा, 4 पंचे 20. आता जे उत्तर आलेलं हे जे 5 आहे, या 5 संख्येने या 10 वर्षापूर्वीच्या संख्येला गुणायचं, म्हणजे मुलाचं आणि वडिलांचं वय आपला 10 वर्षापूर्वीचं मिळेल. मग 10 वर्षापूर्वी 5 1 5, 5 पंचे 30, पण हे कधीच आहे, 10 वर्षापूर्वी हे 5 असल्यामुळे आजचं वय शोधायचं असेल तर ह्या 5 मध्ये 10 प्लस करावं लागतील, म्हणजे त्याच्या 15 वर्ष मुलाचं वय होईल आणि मध्ये 10 प्लस केलं की वडिलांचं वय होईल, म्हणजे 30 मध्ये जर 10 मिळवले तर काय होईल, 40.